Hello everyone, good morning. This is next day आणि सिद्धांत सर आलेले आहेत मला बस स्टॉपला सोडायला. ॲटिट्यूड तर बघा जरा, हस जरा. ते लोक तुझा ॲटिट्यूड बघायला नाही, स्माईल बघायला.
मी कुठं ॲटिट्यूड करतो?
त्याचा चेहराच असा असतो, असा कसा. सो चाललेलो आहोत ऑफिसला. मी ऑफिसला चालली आहे. ह्याचं डे नाईट सध्या त्याला ऑफिसवाल्यांनी किडनॅप केलं आहे, त्याच्यामुळे सकाळी आलं आहे सात वाजता. आता फ्रेश होऊन परत जाणार आहे. मला सोडायला पण आला आहे. सो स्टे ट्यून, बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतं आहे. मी आता आलेली आहे मम्मीकडे आणि खास ओकेजन असं आहे की काजूच्या बियांची भाजी बनवलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला जेवायला इन्व्हाइट केलेलं आहे. सो आम्ही तिघं पण जेवायला येणार होतो, पण सिद्धांत उशिरा येणार आहे. सो मी आणि समीर, मी डायरेक्ट आलेले आहे. त्यासाठी पण दहा वेळा फोन केलेले आहेत ह्या लोकांनी, जेवायला ये, मग तू डायरेक्ट येणार आहेस की घरी जाऊन येणार आहेस, असे हजार प्रश्नासाठी आठवेल तसे तसे कॉल करतात ना मम्मी. बोल.
हा.
हा का? हा, मग एकदाच सगळं विचारता नाही येत का?
मग काय?
असे दिवसभर आठवेल तसे तसे फोन करत राहतात दिवसभर.
हा नाही, हा नाही करत होते.
एक एक प्रश्न आठवला की एक कॉल, एक प्रश्न आठवला की एक कॉल. राहायला येणार आहेस का, जेवायला येणार आहेस की टिफिन येणार आहेस, मग डायरेक्ट येणार आहेस ऑफिसमधून की घरी जाऊन मग येणार आहेस, म्हणजे असं काय त्या प्रश्नांना काय लॉजिकच नसतो. असे प्रश्न आठवून आठवून मग जावयांना एकदा विचारेल, एकदा मला विचारेल, असं करत करत.
ती जावयांना विचारलं तेव्हा ते बोलले तिला विचारा.
हां, आणि आणि हिला विचारलं तर ही बोलते की त्यांना विचारून सांगते.
हम्म.
असं तिच्या भरपूर कंप्लेंट असतात आणि दिवसभर की काय नाही काहीतरी ही ही बोलते एक एक आणि पप्पा मला कॉल करतात.
सो असं दिवसभर आमचं चालू असतं. ठीक आहे. पहिला पप्पा बोलायचे ना मम्मी, पहिला पप्पा बोलायचे दहा वेळा काय फोन करायचं लग्न झाल्यावर मुलींना, आणि आता स्वतःच एवढे कॉल करतात, एवढे कॉल करतात, बापरे, एक एक आठवेल तसं तसं कॉल करत राहतात. आज तर कमीत कमी किती दहा वेळा तरी कॉल केलाच आहे, हजार प्रश्न घेऊन एक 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 एक.
मग बिया तुझ्यासाठी अलग काढून की जेवण करून.
हां, मग बिया माझ्यासाठी अलग, म्हणजे किरणनी गावावरून दोनशे काजूच्या बिया मागवलेल्या. सो त्यांचे असे प्रश्न होते <coughs> बिया तुझ्या काढून घरी नेणार आहेस भाजी बनवायला की आम्ही इथे बनवू, मग जेवायला येणार आहेस की टिफिन नेणार आहेस, मग डायरेक्ट येणार आहेस की घरी जाऊन येणार आहेस, त्याच्यानंतरला असं काय काय झोपणार आहेस का, <coughs> असं काय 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 विचारत राहतात ते लोक दिवसभर. <coughs> म्हणून <coughs> आणि आपण ऑफिसला असल्यावरती टाईम नसतो बोलायला, मग चिडचिड होते. मग ह्या लोकांना वाटतं की काय बोलत नाही वगैरे. असं कोणा कोणासोबत होतं त्यांनी कमेंट डाऊन करा की आमच्यासोबत पण असंच होतं. मम्मी पप्पा सासू सासरे जेव्हा आपण कॉल येतात आणि नेमके आपण ऑफिसच्या फ्रस्ट्रेशनमध्ये असतो आणि मग आपण काहीतरी चिडून बोलतो, नंतर आपल्यालाच वाईट वाटतं की आपण असं का बोललो. पण ह्यांना पण कळत नाही की माणूस कामात असेल तर किती वेळा फोन करावा. असं सगळं होत असतं. आणि कोणासोबत असं सेम होतं माझ्यासारखं त्यांनी कमेंट डाऊन करा. आणि आता काजूच्या बियांची भाजी दाखवेन मी थोड्या वेळाने तुम्हाला, ज्याच्यासाठी मला खास आमंत्रण केलेलं आहे ती. मम्मी व्लॉगमध्ये येत नाही, बोलते मी चांगली नाही दिसत आहे, जेव्हा नटून थटून असेल तेव्हा येणार आहे असं बोलते ती ना, बोलते आज चांगली नाही दिसत आहे. सो बघूया आता सिद्धांत साहेब जाणार आहेत उद्या गावाला. अशी तर त्याला सुट्टी भेटत नाही, पण आता गावाला जायच्या उत्साहात त्याला कुठेही कशाही ह्याच्याने तो सुट्टी घेऊ शकतो असं त्याचा अट्टाहास असतो. सो गावाला जायला तर बरोबर सुट्टी घेईल, पण असं आपण काय म्हटलं कुठे जाऊया सुट्टी घे, तर त्याला अजिबात जमत नाही सुट्टी घ्यायला. सो बघूया आता उद्या गावी जातोय की नाही, कधी जातोय. आणि आता आम्ही जेवून खाऊन मस्त मी आणि समीर जाऊ घरी, सिद्धांतचा टिफिन नेऊ आणि थोड्या वेळात तुम्हाला काजूच्या बियांची भाजी दाखवते. सो मस्त अशी फक्त बियांची भाजी बनवलेली आहे. नॉर्मली कशात तरी टाकतो म्हणजे सुकटमध्ये वगैरे, आणि यावेळेला फक्त बिया. बघूया कशी झाली आहे. सो असं छान मी ऑफिसमध्ये सगळ्यांसोबत फोटोशूट केलेलं, जसं की माझ्या प्रिव्हियस ऑफिसमध्ये सगळ्यांना फ्रायडेला फोटोज काढायला मोटिवेट करायचे, तसं याही ऑफिसमध्ये थोडासा मी प्रयत्न केला. अँड असं वुमन्स डे म्हणजे उद्या वुमेन्स डे आहे, म्हणजे आठ मार्चला, पण आम्ही ॲडव्हान्समध्ये सुट्टी असल्यामुळे अगोदरच वुमेन्स डेचं सेलिब्रेशन करत होतो. सो वुमन्स डे पण छान बॉईजने आमच्या सेलिब्रेट केला आमच्यासाठी. So thanks for them, really खूप ॲप्रिशिएट करण्यासाठी आहे. सगळ्यांनी मस्त नाश्ता, केक वगैरे सगळं मागवून छान आम्हाला स्पेशल फील करवलं. So thank you all guys. So हा व्लॉग इथेच एंड करूया आणि सो असा होता आमचा डे.
चॅनलला सबस्क्राईब करून घेऊया.